स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात विजेचा शॉक लागून मुक्या जनावरांचा मृत्यू होणं ही बाब नित्याचीच बनली असून ही मालिका सुरूच आहे. तालुक्यातील दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेठ आंबिवली येथे एका शेतकऱ्याची दुभती म्हैस ही हिरवा चारा चरत असताना विजेचा शॉक लागल्यानं तिचा मृत्यू झालाय. प्रभाकर चिंतामण पिंपळकर असं या शेतकऱ्याचं नाव असून यामध्ये त्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. कर्जत तालुक्यात मान्सूनला सुरुवात झाल्यापासून विजेचा शॉक लागून मुक्या जनावरांचा मृत्यू होण्याच्या बातम्या या प्रसारमाध्यमांमधून पुढे येऊ लागल्या होत्या. गेल्या महिन्याभरात ही मालिका सुरूच झाली असून आतापर्यंत यामध्ये 50हून अधिक गोवंशीय जनावरं आणि म्हशींचा समावेश आहे. त्यातच आज सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेठ आंबिवली येथील प्रभाकर पिंपळकर या शेतकऱ्याची दुभती म्हशीचा मृत्यू झालाय. पिंपळकर यांनी चारा चरण्यासाठी म्हणून म्हशीला गोठ्यातून सोडलं होतं. दरम्यान आंबिवली धामणी रस्त्यावर या म्हशीला चारा चरत असताना विद्युत महावितरण कंपनीच्या विजेचा विद्युतवाहक तारेचा शॉक लागल्यानं म्हैस जागेवरच मृत्यू होऊन पडली. महावितरण कंपनीच्या विद्युत पोलला सपोर्ट म्हणून बांधून ठेवलेली तार याला पावसाच्या पाण्यानं करंट प्राप्त झाल्यानं तसंच या तारेला येथील हिरव्या झाडाच्या वेलीनं गुंडाळून परिसरात झाडांना करंट लागत असल्यानं चरण्यासाठी गेलेल्या म्हशीला शॉक लागून तिचा मृत्यू झालाय. पिंपळकर यांचे मात्र लाखो रुपयांचं नुकसान यामध्ये झालं असून लहानपणापासून वाढवलेली म्हैस अचानक मृत्यू झाल्यानं कुटुंबाकडून देखील शोक व्यक्त करण्यात येतोय. एकूणच विद्युत महावितरण कंपनीचा सुरू असलेला हा भोंगळ कारभार यामुळे आतापर्यंत शेकडो मुकी जनावरं मेली आहेत. यामध्ये प्रशासनाकडून शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळते तर कधी मिळतही नाही. परंतु याच ठिकाणी मनुष्यहानी झाली असती तर आज कदाचित अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी झाली असती. राजकारणी पुढाऱ्यांनी त्यातही राजकारण केलं असतं. परंतु मुक्या जनावरांसाठी आज कुणीही पुढे आलेलं नाही. कुणी अधिकाऱ्यांवर चौकशीची साधी मागणी देखील केलेली नाही. त्यामुळे आज तालुक्यात शेकडो जनावरं मेली असली तरी येणाऱ्या काळात हाच आकडा वाढण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एखाद्या कुटुंब सदस्य म्हणून वाढवलेल्या या मुक्या जनावरांसाठी कोण देवदूत म्हणून धावणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.